नमस्कार मंडळी, तर कसं काय, I hope थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल होणार आहे. तर चला सुरू करूया. आपण आज जाणार आहे आपल्या ड्रीम बाईकची सर्व्हिसिंग करायला. नवीन घेतल्यापासून आपली पहिली सर्व्हिसिंग आहे. आता ServiceCenter डायरेक्ट सोलापूरला येतो. तर चला मग आपण टाकी करून डायरेक्ट सोलापूरला जाऊ. या गाडीबद्दल सांगतोय, प्रॉब्लेम फक्त एकच जाणवला मला की हँडवेल हँडल जे आहे ते फक्त ढिल्लं झाले थोडं. बाकी मला तर काय प्रॉब्लेम नाही वाटला. पण त्यांनी सांगितलं आपल्याला की पाचशे किलोमीटर झाल्यानंतर सर्व्हिसिंग करणं गरजेचंच आहे. त्यामुळे आपण चाललोय सोलापूरला. आपल्यासोबत टाकीचे जानेमानी हस्ती आहेत. तर चला भेटूया डायरेक्ट सोलापूरमध्ये.
One hour later.
सोलापुरात नवीन प्रकार आलाय, एक आजी आजोबाचं गाव म्हणजे काय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा पता.
फायनली सर्व्हिसिंग सेंटरला आलो. तिथं बघितलं एवढ्या गाड्या, बाबा म्हणलं आपला नंबर कधी लागणार. ती म्हणते तुम्ही डायरेक्ट येऊच नका, उद्याच या. म्हणलं आता शिरण्याला कसं करायचं, एवढ्या लांबून आलो म्हणलं आपण. शिरण्या म्हणला थांबू म्हणला, गाडीच घेऊन जाऊ म्हणला संध्याकाळपर्यंत. शिरण्याने काहीतरी जुगाड लावला. मग कशी बशी आपली गाडी सर्व्हिसिंगला आली. पण आपला टाइम सकाळी अकराला गेलतो मध्ये, डायरेक्ट संध्याकाळी सहा वाजता बाहेर आलो. मग श्रीनिवास एवढ्या गाड्या बघितल्या, श्रीनिवासला काय दम निघाला, म्हणला आपल्याला गाडीच घ्यायची आहे. ते फोनवर त्याचं बोलणं ते चालू आहे, मला पैसे पाठवा, मला गाडीच घ्यायची आहे. जाऊ द्या. कसं आहे वाजून बघ बर. अरे बटन वरचे स्टँड मारले का? स्टँड मारले का? स्टँड
अच्छा, हमको सिखा रिया है.
कसं आहे? झालं का? काय राव, व्हिडिओ तर काढू द्यायचं.
का ब्लॉग वगैरे काढता का?
हा
काय आयडी तुमचं?
आमचं नाव होय. आम्ही आता आज काय फरक वाटायला का? काय फरक वाटायला? झाली कशी बशी गाडीची सर्व्हिसिंग, वॉशिंग करून गाडी बाहेर आली. मी तुम्हाला सांगतो किती खर्च झाला आणि किती नाही. पूर्ण बिल ह्या मी तुम्हाला दाखवतो, बघा किती खर्च झाला.
टोटल नऊशे पंधरा रुपये गेले पहिल्या सर्व्हिसिंग. ऑइलचे वगैरे आणि त्यांची काहीतरी मजुरी असेल ती घेतली फक्त. मी पुण्यावरून तुळजापूरला आलो, मला असं वाटलंच नाही की मी गा टू व्हीलरवर आलो. या गाडीची ही खासियत आहे. ह्या गाडीचा पूर्ण रिव्ह्यू व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळे तुमचं प्रेम जरा भरभरून द्या. तुमचं प्रेम थोडं कमी पडतंय.
अशाच उद्धट गोष्टी बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.